न्यूज साथ आनंद चतुर्दशी गणेश विसर्जन संबंधाने सोलापूर गाणे चे पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी साहेब अक्सर पोलीस अधीक्षक श्री यावतकर साहेब व असलकोर्ट उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री साहेब यांनी सूचना दिल्या होत्या त्या संदर्भाने विसर्जन स्थळ म्हणजे होडगी तलाव येथे काही जे काही उपाययोजना करायच्या होत्या त्या उपाययोजनासाठी आम्ही गेल्या चार दिवसापासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे उपाययोजना केलेल्या आहेत त्या अनुषंगाने या ठिकाणी सोलापूर शहरातील आत्रा पासून जे गुडगीपर्यंत जो भाग आहे त्या भागातील सर्व मदरेवडे असू द्या भारत माता असू द्या किंवा सिद्धेश्वर नगर असू द्या या भागातील सर्व गणेश मंडळ घरगुती गणेश मंडळ व सार्वजनिक गणेश मंडळ विसर्जनाकरिता गुडगी तलाव येथे येत आहेत त्याचबरोबर वळसण पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील मोडगी गाव मोडगी गावाचा परिसर व तसेच विडी गरकुल कुंभारी आणि परिसर या भागातील जे गणेश भक्त आहेत ते गणेश विसर्गासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत त्यांनी गेल्या वर्षी जे काही व्याखोणा राहिल्या होत्या त्या वर्षी आम्ही सुधारणा केलेल्या आहेत आणि सकाळपासून आत्ता म्हणजे विसर्ज रात्रीचे जवळपास दहा वाजेपर्यंत सुमारे वीस हजार इतके गणपतीचं विसर्जन झालेलं आहे कुठलीही गर्दी किंवा ट्रॅफिकला अडथळा न होता अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे गणेश भक्तांसाठी बॅरिकेजिंग व लाईट टेंट पिण्याचे पाणी इथंपासून सर्व व्यवस्था केलेली आहे त्यामुळं यावर्षी गणेश विसर्जनाच्या संबंधाने अतिशय सुरळीत असं नियोजन करण्यात आलेलं आहे कुठलेही अक्रिय घटना घडू नये यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दल अतिशय सतर्क आहे धन्यवाद राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा